लोणंद येथे 2024च्या आषाढी वारी निमित्त श्री बळीराजा सोशल फाउंडेशन बाळू पाटलाची वाडी व श्री विठ्ठल भक्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 4 वाजता पाऊले चालती पंढरीची वाट या योजनेतून तालुक्यातून पायीवारी करणाऱ्या दिंड्यांना मेडिकल किट, पताका, ज्ञानेश्वरी ग्रंथ इत्यादी साहित्यांचे वाटप करून या सर्व वारकऱ्यांचा सन्मान करण्याचा सोहळा पालखीतळ लोणंद या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
काही काही आकडा ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार कमी जास्त आहे, पण जनरली आप्पांच्या मालिकेचा विचार केला, कोणाच्या? नामदेव आप्पांच्या. आप्पांच्या मालिकेचा जर विचार केला तर त्याला 9 मालिका आहेत. रूप पाहता लोचनी इठाबाई एक. इंदुरीकर वाटा अख्ख्यांचे घोडे एकटाच असा
या निमित्ताने हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आल्याने हजारो नागरिकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी डॉक्टर नितीन सावंत, उत्तमराव सावंत यांनी गेल्या 6 वर्षांची परंपरा चालू ठेवली आहे. यावेळी पालखी सोहळा प्रमुख बाळासाहेब पवार, पालखी सोहळ्याचे चोपदार राजाभाऊ रणदिवे, शुभदा सावंत, शामराव पवार, सुनील वायदंडे, सत्वशील शेळके, शंकरराव मर्दाने, जालिंदर धायगुडे, जयवंत शिंदे, संतोष जाधव व खंडाळा तालुका वारकरी संप्रदायाचे शेकडो वारकऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
भूपाळी शब्द नीट आहे का बा? भूपाळी, भू याचा अर्थ पृथ्वी, पाळी याचा अर्थ पृथ्वीचं पालन पोषण करणाऱ्यानं केलेलं भजन म्हणजे भूपाळी. करायचं आपल्या अंगातलं रक्त छत्रपतीचं आहे हे कधी विसरायचं नाही. नाही नाही, काय नाही होत मला. किती माणसं मोठी जरी झाली ना, काही नाही. जेवढी मोठी माणसं आहेत ना त्यांना एक एक गोळी नाही मला, खोंगानं गोळ्या आहेत.